जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा बागवाडी वस्तीमध्ये पहाटेच्या वेळी 5 ते 5:30च्या सुमारास अचानक ऊसाच्या शेतातून बिबट्याने झडप घालून एका शेतकऱ्याची कालवड फस्त केली. स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळविले असता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीची ताबडतोब काळजी घेऊन पंचनामा केला. स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले असता शेतकरी रंगनाथ भाऊ गाडगे व सुनील रंगनाथ गाडगे यांची बिबट्याने झडप घालून कालवड ठार केली. ही माहिती फिरोज इनामदार, पत्रकार सुनील गहिने, पत्रकार निलेश गाडगे यांच्या मदतीने व वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजरा उपलब्ध करून देऊ असे सांगितले. याबाबत वनरक्षक महेश जगदने यांनी ताबडतोब पिंजरा उपलब्ध करून देऊ असे सांगितले. यावर निमगाव सावा बागवाडी वस्ती स्थानिक ग्रामस्थांकडून यापुढे असे सहकार्य करा अशी मागणी केली.
तर आमची एक मागणी बुवाची, वन विभागाने त्वरित पिंजरा या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा अशी आमची नम्र विनंती आहे. कारवडीचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी आम्हाला. बिबट्याने कारवडीवर हल्ला केला, आम्ही पाहिलं आणि का हल्ला करून तो पळाला, कारवड मृत पडली खाली आणि तो निघून गेला. तर आमचे एकच एक विषय बुवा, त्या ठिकाणी आमची लहान मुलं असतात, पोरं असतात, तर त्यांना उद्या त्रास होऊ नये, तर त्याच्याकरता इथे पिंजरा लावा आणि याची दखल घ्यावी, हीच आमची नम्र विनंती आहे.
न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, आज 24 तास, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.